अनंतकुमार भारती यांच्या लेखणीतून साकार झालेली आणि सिद्धू पुजारी यांच्या मुखातून वास्तवात उतरलेली, सत्य परिस्थितीला अनुसरून आणि हृदयाला स्पर्शून जाणारी कविता नंदी बैल. आज अचानकच जुना दोस्त भेटला. आठवणीतील कुप्पी अलगद उघडली गेली आणि आमच्यात थोडासा संवादही झाला. तो जुना दोस्त म्हणजे नंदी. हां हां, नंदी बैल. त्या जुन्या दोस्ताला बघून मी म्हणालो, अरे नंद्या, हल्ली दिसत नाहीस तू कसा? माझ्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी नंद्या म्हणतो कसा, आता उरलोय तरी मी कितीसा. त्याचं बोलणं ऐकून मला थोडंसं वाईट वाटलं आणि मी म्हणालो, नंद्या नको रे असं परक्यासारखं बोलूस. नंद्या म्हणाला, दिसलो तरी पहिल्यासारखे दिवस नाही राहिले रे या वळूस. जुने दिवस आठवत मी हरकत म्हणालो, तुला आठवतं का लहानपणी तू मान डोलावलीस की आम्ही किती नाचायचो. तुझ्या डोलणाऱ्या मानेसाठी बिशीतला एक आणा आम्ही मोजायचो. नंद्या म्हणाला, हो हो आठवतंय, पण आता त्या आण्याची किंमत कितीही रुपये मोजले तरी भरून निघत नाही आणि मान दुखेपर्यंत डोलावली तरी डुंकून सुद्धा कोणी बघत नाही. न राहून मी त्याला म्हणालो, अरे मग पोटापाण्यासाठी काय करतोस? एक मंद स्मित हास्य करत नंद्या म्हणाला, आजचा दिवस गेला की बस म्हणतो, पुन्हा उजाडलं की नवी वाट धरतो. नकळतपणे दोघांचेही डोळे पाणावलेत. अलगद माझा हात खिशाकडे गेला आणि त्याच्या अस्तित्वाच्या संघर्षाला सलाम मी केला.